सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली होती. त्या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला एक स्वातंत्र्य मिळवून दिले. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण खरे स्वातंत्र्य मिळाले ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस एकोणीसशे पन्नास रोजी. धन्यवाद.
माझा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रियल ईश्वर शु ईश्वर शूरकर आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतातील संविधान लागू झाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतातील संविधान लागू झाले. या दिवसापासून भारत एक लोकशाही प्रधान देश बनला. भारताचे संविधान हे सर्वात लिखित मोठे संविधान आहे. हे संविधान आपल्याला बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. एवढे बोलून मी आपले दोन शब्द बंद करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव हेमंत देबाजी ढोरे आहे. मी इयत्ता चौथ्या वर्गात शिकत आहे. उत्सव रंगाचा आकाशी आज सजला, उत्सव रंगाचा आकाशी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आज सव्वीस जानेवारी आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या दिवशी आपल्या भारतातले संविधान लागू झाले. संविधानामुळे आपल्याला हक्क मिळाले, तसेच कर्तव्याची जाणीव झाली. आपण शाळेत नियम पाळतो, तसेच देशाचे हे नियम पाळले पाहिजे. झाडे लावली पाहिजे, पाणी वाचवले पाहिजे, देशावर प्रेम केले पाहिजे, सैनिकांचा आदर केला पाहिजे, शिक्षकांचे ऐकले पाहिजे, आई वडिलांचा सन्मान केला पाहिजे, चांगले नागरिक नागरिक बनले पाहिजे. इथेच आपले दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव नैतिक आहे. आज सव्वीस जानेवारी निमित्त तुम्हाला थोडक्यात भाषण सांगणार आहे. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. त्यागीला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार, त्यागीला सुखी संसार. देशासाठी आपली जीवाची बाजी लावणाऱ्या लोहपुरुषांना प्रथमच वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने एक राज्यघटना स्वीकारली. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, तयार केली होती. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो म्हणूनच म्हणतो चला करूया संविधानाचा आदर, ज्यांनी दिला जगण्याचा शिकवण्या जगण्याचा शिकवण्याचा अधिकार.
संविधान आहे म्हणून आज वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सुखासमाधानी राहू लागले. विविध एकता आहे आमची शान, विविध एकता आहे आमची शान, म्हणूनच आपला भारत देश महान, म्हणूनच आपला भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करतो आणि माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.
त्यानंतरचा स्पर्धक आहे वर्ग चौथा, प्रियांशू भीमराव वंजारी.
भारत देश आमचा मान, स्फूर्ती देते आमचं संविधान. माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, तुम्हा सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नास मध्ये आपले संविधान लागू झाले आणि भारत एक संपूर्ण प्रजासत्ताक बनला. या दिवशी आपल्या देशासाठी आपले संविधान स्वीकारले पाहिजे आणि लोकशाहीच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. आपले संविधान हे देखील शिकवतो की की स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचा पाया देते देते ते आपल्याला आठवण करून देते की आपल्या हक्काचा आदर केला पाहिजे पाहिजे आणि आपली कर्तव्य पार पाडली पाहिजे. शेवटी मला एवढंच बोलायचे आहे की जगात माझ्या डॉक्टर भीमराव आंबेडकरांची बराबरी कुणीच करू शकत नाही. त्यां-, त्यांना शाळेत बसू दिले नाही. त्यांनी बत्तीस डिग्र्या प्राप्त केल्या. त्यांना अंगाला स्पर्श करू देत नव्हते. त्यांनी ब्राह्मण कन्याशी लग्न केले. त्यांना बैलगाडीवर बसू देत नव्हते. त्यांनी विमानाने प्रवास केला. मनुस्मृतीच्या कायद्यात कुठेच कुणाला जागा नव्हती. आता ह्या भारताचा कायदा माझ्या बाबांनी लिहिला. एवढेही सांगून कळत नसेल तर तुमच्या बापाच्या बापाला विचारा, एकशे बावन्न देशात माझ्या बाबाची एंट्री कशी होती. मी मा-, एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.